नमस्कार. उद्या एक ऐतिहासिक मैदान पार पडतंय, फॉर्च्युनरचं श्रीनाथ केसरी. आणि या मैदानात मित्रांनो एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असे स्वरूप असणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काढून झाले आणि नक्कीच त्या लाईव्ह लॉटनुसार कोणकोणत्या गटामध्ये पळेल आणि जवळजवळ सा सगळ्यांचे पैरे देखील समोर आले आहेत. कोणाचे फिक्स पैरे समजले तर कोणाचे अंदाजित पैरे. पण मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात ज्याला वेगा शेवट म्हणून ओळख आहे असा वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जाचा पायरा अजून देखील कोणाला समजला नाही, कोणी अंदाज देखील बा- बांधला नाही. तर नक्कीच सर्जा कोणासोबत पळेल? सर्जा आदतमध्ये पण आहे तर फिक्स झाले. सर्जाचे एक नंबर गटामध्ये पहिल्याच तासावरती एक चिठ्ठी निघाली, त्यामुळे नक्कीच सर्जाचा पायरा आदत असेल हे फिक्स झाले, शंभर टक्के फिक्स झाले. पण पायरा नक्की कोण असेल तर मित्रांनो शंभर टक्के फिक्स पा पायरा माहीत नाही, पण एक एक अंदाज म्हणून सर्जासोबत मल्हार बावीस अकरा पाहताना दिसू शकतो किंवा मास्तर पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, सर्जाला या मैदानासाठी नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा. बघूया पायरा नक्की कोण आहे, माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, उद्या समजेलच. तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स या भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.